नमस्कार मित्रांनो, बिटू ॲग्रो गोट फार्ममध्ये आपले स्वागत आहे. बिटू ॲग्रो गोट फार्म म्हणजेच आधुनिक पद्धतीचं तंत्रज्ञान वापरून केलेले शेळीपालन. तर मंडळी, आपला विषय आजचा आहे शेळीपालन व्यवसायामध्ये जर यशस्वी व्हायचा असेल तर काही मुद्दे शेळीपालकांनी समजून घेणं गरजेचं आहे. की शेळीपालन व्यवसाय करण्यासाठी जे चार मुद्दे आहेत त्याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे की दूध उत्पादन करण्यासाठी शेळीपालन केलं जातं. दुसरा प्रकार आहे मांस उत्पादन करण्यासाठी शेळीपालन केलं जातं. तिसरा प्रकार आहे कुर्बानीचा बकरा तयार करण्यासाठी शेळीपालन केलं जातं. आणि चौथा प्रकार आहे पैदाशीचा बोकड तयार करण्यासाठी शेळीपालन केलं जातं. की शेळीपालनाचे हे चार प्रकार आहेत. नवीन शेळीपालकांनी ठरवायचे की आपल्याला कुठला शेळीपालन निवडायचा आहे, कुठल्या उद्देशाने आपल्याला शेळीपालन करायचं आहे. आपला उद्देश निश्चित जर झाला तरच आपण शेळीपालनामध्ये यशस्वी होऊ शकतो. तर मित्रांनो, कशी वाटली आजची माहिती? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. जर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.